हे लोकांच्यातून निवडून यायचं आणि स्वतःच हुकुमशाह बनायचं, ह्या प्रवृत्तीला विरोध हा नेहमीच मंडलिक साहेबांनी केलेला आहे.
काम आहे, कामाबरोबर बदल पण हवा आहे.
ज्या ज्या वेळेला मंडलिक गटाला अपवाद म्हणजे वेगळं टा- केलं जातंय त्यावेळी जी- नक्की त्यावेळेला मंडलिक गटाचा विजय हा शंभर टक्के झालेला असतोय. आजच विजय झाला हे आम्ही असं डिक्लेअर करतो.
प्रतिस्पर्धा ते फक्त स्वतःपुरतंच किंवा आपल्या घरापुरतंच मर्यादित नेहमी असल्यामुळं लोकांच्या मनात तुम्हीच का नेहमी.
सेनापती कापशी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत आणि या मतदारसंघातले काही लोक माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेऊयात. आपण बघतोय की आपल्याकडे आता निवडणुकीची पार्श्वभूमी सध्या आहे, तर आपल्या गावामध्ये एकंदर चित्र काय आहे, कापशीमध्ये कशी चुरस पाहायला मिळते?
स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा नेहमीच पगडा हा कापशी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राहिला आहे आणि नेहमीच या जिल्हा परिषद मतदारसंघानं मंडलिक गटाला उभारी दिला आहे. निश्चितपणे त्याचीच पुनरावृत्ती होईल आणि कापशी जिल्हा परिषद प्रदेशाच्या जिल्हा परिषदेची सीट आणि दोन्ही पंचायत समितीच्या आमच्या सीटा ह्या निश्चितपणे निवडून येतील आणि मंडलिक साहेबांचं जे काय त्यांना हे आहे आपण त्या या रूपानंच आपण त्यांना अभिवादन करू.
तुम्ही काय सांगाल काका?
एकनाथ शिंदेच्या कामामुळं आपल्याला आपली दोन्ही सीटा आपल्याला आरामात मिळून येईल असं आम्हाला वाटतं.
बरं, आता तुम्ही सांगितलेलं आहे की गावामध्ये मंडलिकांची जी सीट आहे तर ती निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, तर तुम्हाला काय चित्र वाटतंय?
आदरणीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब यांचं कार्य तर आहेतच, त्याचबरोबर या ठिकाणी दोन चार वर्षापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, आज ही मतदार त्याबद्दल समाधानी आहे. आणि या भागाचे युवक नेतृत्व आदरणीय लोक माजी खासदार लोकप्रिय खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक, त्याचबरोबर वीरेंद्र मंडलिक यांचा यांच्यावरती तरुणाई फिदा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ताकदवान बनवण्यासाठी या प जिल्हा परिषद मतदारसंघातून दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करणार आहे.
आता तुम्ही सांगितलं की मंडलिकांवरती सगळे लोक जे आहेत तर ते फिदा आहेत किंवा त्यांचं काम लोकांना माहिती आहे, आता ते सांगायची काही गरज नाहीये. पण आपल्या गावामध्ये ना जी चुरस पाहायला मिळते, प्रतिस्पर्धी सुद्धा आहे, टक्कर होतीये आपल्याकडं, तर तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहिणीचा काही फरक पडलेला आहे?
हो, यावेळी नक्कीच ब- लाडक्या बहिणीचा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजना जी त्यांनी चालू केलेली आहे त्यानुसार यावेळेला नक्की लाडक्या बहिणींची मदत ही आपल्या मंडलिक गटाला नक्कीच होणार आहे. आणि ज्या आतापर्यंत जे काय काय म्हणजे मंडलिक गटानं जेपर्यंत आतापर्यंत जे संघर्ष हा मंडलिक गटाला अटळ आहे आणि ज्या ज्या वेळेला मंडलिक गटाला अपवाद म्हणजे वेगळं टा- केलं जातंय त्यावेळी जी- नक्की त्यावेळेला मंडलिक गटाचा विजय हा शंभर टक्के झालेला असतोय. आजच विजय झाला हे आम्ही असं डिक्लेअर करतो की इथं सुप्त जनतेतनं लाट तयार झालेली आहे आणि कापशी जिल्हा परिषद मतदारसंघात अ, यावेळेला परिवर्तन हे नक्की होणार, शंभर टक्के होणार मॅडम.
त्यांनी सांगितले परिवर्तनाची लाट होतीये, ठीक आहे, तर मग आता परिवर्तन तर सगळ्यांनाच हवा असतं, विकास हवा असतो, पण बाकीचे प्रतिस्पर्धी सुद्धा त्यांनी पण काम केलं. याआधी शशिकांत खोत जे होते तर त्यांना पण संधी मिळालेली, त्यांनी कामं नाहीत का केली? मग
कामं केलेत, नवा चेहरा पण आला पाहिजे, क्वालिफाईड पण आहेत, कोळी मॅडम आहेत, त्याचबरोबर गरीब जनतेतून रावळ साहेब आहेत. काम आहे, कामाबरोबर बदल पण हवा आहे.
बरं. अ, कामाबरोबर विकास, बदल, परिवर्तन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत आणि त्या हव्या असतात सामान्य नागरिक म्हणून. पण आता मंडलिकांचा संघर्ष, तीन गट किंवा एक गट असं गटातटाचं काही राजकारण इथं वाटतंय का?
मंडलिक साहेबांना हा संघर्ष काय नवा नाही.
हं.
त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना जी चालू केली आहे, त्या लाडक्या बहिणीचं मतदान जे आहे ते मंडलिक गटालाच पडणार.
हं.
कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातून जे कोळी मॅडम, कुंभारे मॅडम असतील त्यांना भरघोस मताने निवडून देतील लोक.
हं. हं, हं, हं. आता गावामध्ये बदल परिवर्तन आपल्याला हवा असतो आणि आपण यंगस्टर म्हणून आपल्यालाही अ, काहीतरी बदल हवा असतो. तर या बदलाकडे कसं तुम्ही बघताय? काय विकास कामं अपेक्षित आहेत तुम्हाला?
आदरणीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब व आमचे नेते खासदार संजयदादा मंडलिक साहेब आणि ॲडव्होकेट वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता बरेच दिवस काम करत आहोत. तरी इथले परिसरात तरुणाईंचे सुद्धा भरपूर असं की श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय चांगलं त्यांनी काम केलेलं आहे.
हं.
त्यांनी तरुणाईचं सुद्धा मत चांगल्या रीतीने साहेबांना आहे.
आता तरुणाई म्हटलं की आपल्यासमोर पण एक व्हिजन असतं. आपल्याला गावामध्ये काय अपेक्षित आहे, काय व्हिजन असायला हवं असं वाटतंय?
नाही, आता बेरोजगारी सुद्धा आहे, त्याच्यामुळे नोकर वगैरे ह्या पद्धतीने आता शिंदे साहेब सुद्धा तरुणाईकडे लक्ष द्यायला लागले. त्याच्यामुळं चांगल्या तरुणांना हे मत व्यक्त करता येईल आता ह्या याच्यात.
हं, हं. तर सेनापती कापशी या मतदारसंघामध्ये आहे, तर एक तरुण म्हणून काय वाटतंय? कुणाचं पारडं जड वाटतंय, कुणाची हवा वाटते गावात?
अ, कापशी जिल्हा परिषद स- मतदारसंघामध्ये अ, मंडलिक साहेबांचं काम असं म्हणजे भरघोस असल्यामुळे आपल्या मंडलिक गटाचे जे सीट आहेत त्या निवडून येतील असं वाटते.
हं. हां. तेच का वाटतंय असं? का कुठल्या कॉन्फिडन्सनी हे सांगू शकतो आपण?
म्हणजे आमते म्हणजे आपल्या म्हणजे लाडकी बहीण योजना जशी म्हणजे आहे, सगळ्यांनी ब सांगितलं तशा पद्धतीने अ, इतर पण कामं असल्यामुळे म्हणजे मंडलिक साहेबांचे ज्या सीटा आहेत त्या निवडून येतील असे कोळी मॅडम आणि कुंभार मॅडम असं वाटतं.
हां. हां. हं, हं, हं. गावामध्ये प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत आपल्याकडं आणि प्रत्येक अ, जण आपापल्या परीनं मेहनत घेतोय आणि ही निवडणूक अ, लढण्याचा, जिंकण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतंय एकंदर मग चित्र?
प्रतिस्पर्धा ते फक्त स्वतःपुरतेच किंवा आपल्या घरापुरतंच मर्यादित नेहमी असल्यामुळं लोकांच्या मनात तुम्हीच का नेहमी, आणि लोकशाहीतनं लोकांच्यातनं निवडून यायचं आणि मग तिथं हुकूमत गाजवायची.
हं. हां. हं.
लोकशाही खऱ्या अर्थानं सर्वांना घेऊन बरोबर गेलं पाहिजे, इतरांनाही त्याच्यामध्ये सहभागी करून घेतला पाहिजे. हा दृष्टिकोन त्यांचा चुकत चालला आहे. हे लोकांच्यातून निवडून यायचं आणि स्वतःच हुकुमशाह बनायचं, ह्या प्रवृत्तीला विरोध हा नेहमीच मंडलिक साहेबांनी केलेला आहे आणि त्याच्यातूनच आताच्या आमच्या सगळ्या तिन्हीच्या तिन्ही सीटा निश्चितपणे निवडून येतील.
पण आता नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी देताय, सामान्य कुटुंबातले सुद्धा उमेदवार आहेत. मग असं वाटतंय त्यांच्याकडनं काम होईल किंवा काही आपल्याला फटका बसेल?
नक्कीच होणार.
होणार. सामान्यांचं दुःख सामान्यच माणसं समजू शकतात.
आता हे नि- सीटा दिल्यात म्हटल्यावर ते कामाच्या म्हणून दिल्यात ना.
हां. हं.
असं काही नाही की कुणाला आणून उभा केला, असं काही नाही आहे. त्यांना जाण काय समाजात काय पाहिजे काय नाही, उसका विकास कशाला म्हणायचा हे त्यांना माहीत आहे, म्हणून ते सीटा दिल्या दादा दादांनी.
बरं. हां. नक्कीच. तर आता आपण बघतोय की आपल्याकडे ना थोडंसं विकास जो आहे तर तो सेनापती कापशी या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि एकंदरच ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे की मंडलिक गटाची जी सीट आहे तर त्यांना अपेक्षा त्या सीटकडून खूप आहेत, त्यामुळे सामान्य नागरिक म्हणून त्यांचं काम हे पुढे सुद्धा दिसेल असं इथल्या गावकऱ्यांना वाटतंय. तर तुम्ही काय सांगाल?
आता पहिल्यांदा म्हणजे मंडलिक साहेबांचं काम म्हटलं तर पहिल्यांदा चिकोत्रा खोऱ्यात नदीला पाणी आणून पहिला गावाचा किंवा चिकोत्रा जे खोरा आहे त्याचा पाण्याचा प्रश्न मंडलिक साहेबांनी मिटवलेला आहे.
हं.
आणि राहिला प्रश्न आता जे आमचे उमेदवार आहेत, हे उमेदवार सुद्धा कोरोना काळात मकरंद कोळी सर असतील किंवा त्यांचे अश्विनी मॅडम किंवा सिमरन कुंभार असतील किंवा तिकडले संतोष रावळ असतील, हे कोरोना काळात त्यांनी घरपती जाऊन किंवा से कोरोना सेंटर उघडून त्यांनी आपल्याला इथे सगळ्यांना कोरोनाचे पेशंट होते त्यांनी बरंचसं त्यांनी मदत केलेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी तळागाळात नाही ज्या ज जनतेचे प्रश्न आहेत, वैयक्तिक काय त्यांचे काय असेल तर हे तळागाळात पोहोचणारी लोक आहेत.
हं.
त्यांना भेटायला काय रात्री दोन वाजता जरी गेलं तरी ते दार उघडून ते तुम्हाला मदत करतील, अशा पद्धतीचे हे उमेदवार आहेत.
हं.
त्यामुळे उमेदवार हा काय द्यायला पाहिजे किंवा घ्यायला पाहिजे असं काय मत नाही. जनमतातनं जे उमेदवार आहेत, जनतेतनं उभा केलेला आहे, हे काय पुढाऱ्यांनी दिलेले उमेदवार नव्हेत, जनमतातून उभा राहिलेले हे उमेदवार आहेत. त्यामुळे मॅडम हे यावेळेला परिवर्तन हे अटळ निश्चित आहे, हे शंभर टक्के आहे याच्यात.
तर आता काकांनी सांगितलेलं आहे की जनमतातून जो उभा राहिलेला उमेदवार आहे आणि नवीन चेहरा आहे, त्यामुळे गावकऱ्यांनी इथल्या नवीन चेहऱ्याला संधी दिलेली आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की अ, शिवसेनेची जी सीट आहे ती निवडून येईल.